नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने महानगरपालिकेत नव्याने निवडून आलेल्या नगरसेवक व नगरसेविकांचा भव्य सत्कार समारंभ उत्साहात पार पडला. महानगरपालिकेच्या नव्याने निवडून आलेल्या नगरसेवक व नगरसेविकांचा भव्य सत्कार समारंभ माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाला शहरातील मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आली. यानंतर स्वातीताई खाडे, महिला मोर्चा अध्यक्षा यांच्या हस्ते महिला नगरसेविकांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते नगरसेवकांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी नव्याने निवडून आलेल्या प्रतिनिधींना शुभेच्छा देत शहर विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचे आवाहन केले. महानगरपालिकेच्या माध्यमातून नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करताना पारदर्शकता, नियोजन आणि विकासाला प्राधान्य द्यावे, असे ते म्हणाले. सत्कार स्वीकारताना नगरसेवक व नगरसेविकांनी नागरिकांच्या विश्वासाला पात्र ठरत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहण्याची ग्वाही दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुयोग्य रीतीने पार पडले व उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आयोजकांनी परिश्रम घेतले.